छत्रपती संभाजी राजे साखर उद्योग लिमिटेड, दीनदयाळनगर, Chitepimpalgaon, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या साखर कारखान्याच्या पंचवीसव्या ऊस गाळीत हंगामाला आजपासून सुरुवात. सविस्तर माहिती अशी आहे. छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती संभाजीराजे साखर उद्योग लिमिटेड, दीनदयाळनगर, Chitepimpalgaon या साखर कारखान्याच्या पंचवीसव्या गळीत हंगामाला आज दिनांक दोन नोव्हेंबरपासून माजी विधानसभा अध्यक्ष तथा राजस्थानचे महामहिम राज्यपाल श्री हरिभाऊ बागडे नाना यांच्या हस्ते उद्घाटन करून सुरुवात करण्यात आली. छत्रपती संभाजीराजे साखर कारखान्याला हा एक साखर उद्योग असून यात ऊस गाळप केला जातो, तसेच साखर तयार केली जाते. परिसरातील मोठ्या प्रमाणात ऊस उत्पादक शेतकरी या साखर कारखान्यावर अवलंबून आहे. यंदा या साखर कारखान्याने चार लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ऊस उत्पादक शेतकरी आपल्या शेतातील ऊस घेऊन या ठिकाणी रस्त्याच्या दुथडी बघायला मिळाले. Krushi Samrudhi News, Chitepimpalgaon, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान शेतकरी बांधवांनो.